सो बेसिकली हा जो माझा मेकअप आर्टिस्ट आहे, त्यांनी जखम तयार करण्यासाठी इथे वॅक्स लावलेलं आहे. He is good. कापसाचा छोटासा बोळा आहे ना रे?
हो, कॉटन.
म्हणजेच कापूस.
सॉरी.
काय ना, ते मेकअप आर्टिस्ट आहेत ना, त्यामुळे ते you know. तर कॉटन चा एक छोटासा बोळा, त्याच्यापासून तो आता एक वेगळी जखम तयार करतोय.
छोटासा तुकडा.
आ झोमतय.
एक मिनिट फक्त.
तर आता हा अक्षय ऑलमोस्ट रेडी झालेला आहे. तुमच्या त्या रेवानी माझी काय अवस्था केली आहे बघा. आणि रेवानी मला ढकललं आणि त्यानंतर मला हे जे काही करायचं होतं, ह्या जखमा द्यायच्या होत्या, त्या ह्या अक्षयने दिलेल्या आहेत. हा अक्षय आमचा makeup artist, कमाल केलेली आहे त्यानं.
Hi, thank you sir.
आणि तुम्हाला बऱ्याचदा प्रश्न पडतो की बापरे, हे कसं करतात, कसं दाखवतात. तर ही सगळी मेकअपची कमाल असते. आणि मी नेहमी म्हणतो की आमची कुठलीही कलाकृती ही फक्त ही एकट्याची नसते, तर पूर्ण टीमची असते, पूर्ण टीमवर्क असतं. त्याच्यामागे लेखक असतात, दिग्दर्शक असतात, एडिटर्स असतात, निर्माते असतात, वाहिनी असते, हे असे मेकअप आर्टिस्ट असतात. आणि या सगळ्यांच्या कष्टामुळे आम्ही तुमच्यापर्यंत एक चांगली गोष्ट पोहोचवू शकतो. तर आता या अक्षयचं पुढे काय होणार आहे हे तुम्हाला कळेल. तुझं नाही रे, हसू नको, तू आहेस परमनंट. ओके, सो मी आता स्ट्रेचरवर आहे.
Sir, मैं बैठ जाऊंगा.
माझे केस खराब झाले ना,
सर,
हलका हलका स्प्रे मार,
लय हाणेन, लय हाणेन.
आपल्याला धुवावं लागेल साबण.
हलका स्प्रे मार फक्त, जास्त नाही. बाद झालं इतकं.
झालंय अक्षय,
झालंय.
रेडी आहात? रेडी.
दोन
काय मारलं रे?
Water spray.
बस बस.